जय शिवराय मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, दोन दिवसापासून काही मराठा समाजातीलच पक्षाच्या चाटुकर्त्यांचा फोन येतोय आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, मराठा समाजात फुटी निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतायत. मी माझं स्पष्टीकरण स्पष्टपणे दिलेलं आहे की माझं आंदोलन आणि सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे एकच आहे. कुणबी म्हणून प्रमाणपत्र, सरसकट प्रमाणपत्र देण्यात यावं, त्यासाठीच आम्ही लढतोय. पण या ठिकाणी मला तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करायचंय, जे की मी करू इच्छित नव्हतो ते मला आता नाविलाजाने करावं लागतंय, कारण काही कंटक समाजामध्ये भेदभाव व समाजामध्ये फुटी पाडण्याचं काम या ठिकाणी काम करायला लागलेले आहेत. मित्र हो, एखादा मावळा जेव्हा लढाईवर जातो आणि तो पकडला जातो तर तो त्याच्या राजाचं नाव सांगत नाही. एखादा सैनिक जेव्हा लढाईला जातो तेव्हा तो पकडला जातो, तो देशाचं नाव सांगत नाही. त्याचप्रमाणे आमची गत झाली, आम्ही काचा फोडल्या, पकडल्या गेलो म्हणून सन्माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला, शांततेच्या उपोषणाला कुठलंही गालबोट लागू नये म्हणून आम्ही त्यांचं नाव घेणं टाळलं. एवढंच नाही तर मराठ्यांच्या देवाच्या विरोधात आम्हाला त्या दोन दिवसापुरतं बोलावं लागलं. हा एक गनिमी कावा होता आणि हे आज मला स्पष्ट करावं लागतंय नाविलाजानं. आणि म्हणून सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांची मागणी आणि आपली मागणी एकच आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शांततेच्या आंदोलन, शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे, त्याला गालबोट लागता कामा नये, हे शंभर टक्के खरं आहे तुमचं. पण मित्र हो, सन्माननीय मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, आज त्यांना पाच दिवस होत आहेत, त्यांच्या नरड्यामध्ये पाण्याचा घोट नाही. ते माणूस जिद्दी आहे, माघार घेणार नाही, तरुणांना आत्महत्या करू नये म्हणून ते सांगत आहे, पण समाजासाठी बलिदान द्यायला सुद्धा तो माणूस तयार आहे. शेकडो वर्षानंतर तयार झालेले तर नेतृत्व आहे, पुन्हा असं नेतृत्व आपल्याला भेटणार नाही, म्हणून त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून शासनाला अशा पद्धतीनं धडा शिकवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि काय साध्य झालं अशा पद्धतीचा धडा शिकवून? तुम्हाला सांगतो, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झटकारून लावलंय त्या सदावर्तेला. माझा आणि त्याचा काही संबंध नाही, दोनच दिवसाचं आमची भेट झाली आहे हे ते आता सांगायला लागलेत. सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी त्यांनी सांगायला पाहिजे होतं, पण कालच्या या प्रकरणामुळे ते सांगायला लागलेत सदावर्तेचा आणि माझा काही संबंध नाही. काय फरक झालाय त्या गाड्या फोडल्यामुळं? सदावर्ते सांगायला लागलाय जरांगे आमचे देव आहेत, मराठे माझे खरे सच्चे मराठे आहेत, मराठ्यांची जत्रा म्हणली म्हणजे जरांगे पाटील हे ते देव आहे आणि त्या देवाच्या दर्शनासाठी करोडोची लोकसंख्या त्या तिथं आली, असा माझा उद्देश होता. जरांगे पाटलांना देव सुद्धा तो सदावर्ते म्हणायला लागलाय.
आणि म्हणून स्टंटबाजी वगैरे काही नाही, अशा पद्धतीनं सुद्धा लढावं लागतं, अशा पद्धतीनं सुद्धा स्वातंत्र्य मिळवावं लागतं, अशा पद्धतीनं सुद्धा चाप द्यावा लागतो, तेव्हा हे सरकार ठिकाणावर येतं. आणि म्हणून तिसरी गोष्ट, नारायण राणे ते कोण आहे ते बोलले की मराठा समाजाविषयी शिवीगाळ त्यांनी केली. त्यांना सांगतो, कालच्या बाईटमध्ये त्यांच्या विरुद्ध मी सन्मानाने बोललो होतो की सन्मान्य नितेश राणे, नारायण राणे यांचं चांगलं कर्तृत्व आहे, कारण त्यांनी मागे समाजासाठी चांगलं काम केलं होतं. पण आता जर का ते समाजाला शिवीगाळ करत असतील, ते हरामखोर, नालायक, लुबाड, लुच्चे तीनही, आणि तो टिंगू सुद्धा, तो म्हणतो मी मातोश्रीवर आम्ही त्या ठिकाणी होतो. नालायका, तू आमदार आहेस, तुला कसं आमदार समाजाने केलं मला हे कळना. लहान पोरासारखं टाळूला लावली जीभ आणि बोलायला लागलाय रात्री मातोश्रीवर होते. खोटं बोलायला लाज वाटते का नाही तुला मूर्खा? आणि तू समाजाविषयी तुझा बाप, तुझा भाऊ आणि तू वक्तव्य करणं आधी बंद कर, नाहीतर त्या सदावे सरता सदावर्ते सारखा तुला सुद्धा चाप मराठे समाज दिल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर तुला फिरकू देणार नाही, लक्षात ठेव. तुम्ही समाजापेक्षा मोठे नाही, जास्त माजू नका. एक कोटी सात कोटीचा समाज आहे, एक कोटी समाज रस्त्यावर त्या ठिकाणी आला होता, त्यांची अवहेलना करायची हिंमत तुमची कशी होते? तुमच्याकडनं काम होऊ शकणार नसाल, तुम्ही देऊ शकणार नसाल तर थोबाड तुमचं बंद ठेवा, तुम्हाला कोणी विचारायला आलेलं नाही. आणि हो, तिसरी गोष्ट, सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं ही आमची मागणी आहे आणि सरकारला चेतावणी या मंगेश साबळेची आहे. जर का मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याद राखा, तुम्ही तीस दिवसाचा वेळ मागवला होता, तुम्हाला चाळीस दिवस वेळ दिलाय आणि सकाळी लाईव्ह येऊन पत्रकार परिषद तुम्ही सांगताय अजून वेळ लागतो. झोपा काढत होते का तुम्ही? तुम्हाला किती वेळ पाहिजे? तुम्ही चोवीस तारीख त्या कमिटीला, शिंदे कमिटीला दिली आहे, म्हणजे चोवीस डिसेंबर पर्यंत वाट बघायचं, पुन्हा अजून महिनाभर मराठ्यांना झुलवत ठेवायचं, मग लोकसभेची आचारसंहिता लागणार, लोकसभेची निवडणुका लागणार, लोकसभा होऊन जाणार. या झोप्या भोळ्या आशेत तुम्ही राहू नका, कुठली निवडणूक होणार नाही जोपर्यंत मराठ्यांना टिकणार कुणबी सर्टिफिकेट मिळत नाही. टिकणार म्हणजेच मी काय वाईट बोललो? कोणतं आरक्षण टिकू शकतं तुम्हाला माहितीये का? पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी प्रवर्गात कुणबी प्रमाणपत्र हेच आरक्षण टिकू शकतं मित्र हो. आणि तुम्ही म्हणले टिकणार कस काय म्हणतोय? अरे भावांनो, सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या शांततेत चालू असलेल्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लागता कामा नये. सन्माननीय जरांगे जरांगे पाटील हे शांततेच्या मार्गानं, गांधी मार्गानं, संवैधानिक पद्धतीने आंदोलन उपोषण करत आहे. मी सरकारवर दबाव आणण्यासाठी किंवा माझे बांधव त्या आमदार खासदारांच्या गाड्या फोडतात हेही योग्य आहे. असं केल्याशिवाय ते वटणीवर येणार नाहीत. हजारो आपले बांधव यांनी मारलेत. सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना आपल्यातून जाऊ देणं आपल्यासाठी खूप महागाचं आहे. हजारो लाखो वर्षापूर्वी असे नेतृत्व उभं राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मनोज जरांगे पाटील यांचा फोटो घराघरामध्ये लागणार आहे. आरक्षण भेटल्यानंतर त्यांचा लढा मोडीत काढण्याची ताकद कोणामध्ये, दानत कोणामध्ये नाही आहे. मी तर चिल्लर माणूस या ठिकाणी, मी माफी मागतो सन्माननीय मनोज जरांगे पाटील, ते आमचे देव आहेत. मी दिलगिरी व्यक्त करतो का मला त्यावेळी त्यांच्याविषयी बोलावं लागलं, पण मी एवढा नादान नाही आहे. मी जर का राजधानीत जाऊन काचा फोडत असेल तर एवढा चिल्लर नाही की स्वार्थीपणासाठी माझ्या देवाला नाव ठेवेल. पण नाविलाजानं, मजबुरीनं पोलीस प्रशासन, सीबीआय, एसबीआय हे आंदोलन कसं मोडीत काढायचं याच्यावर लक्ष ठेवून होते, म्हणून मी त्यांना विरोधात बोललो, बोलावं लागलं, नव्हे तर मी बोललो. याचा कोणी गैरफायदा घेऊ नये. मराठ्यात फूट पडली आहे, मराठे दोन ठिकाणी झाले, जव्हाळ गट, मवाळ गट, असं काही होणार नाही. सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे. आणि पुन्हा चेतावणी आहे, जर का मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर रस्त्यावर तुम्ही फिरकू नका, घराच्या बाहेर तुम्ही निघू नका. आणि हे सांगतो त्या सदावर्तेला आणि सगळ्यांना, तुम्हाला पेलणार नाही, झेपणार नाही, हेच आहे ते, पेलणार नाही, झेपणार नाही. बोलू नका समाजाच्या विरोधात, समाजाच्या भावना दुखावल्या, चार चार आत्महत्या रोज करतायत समाजाचे तरुण, टाकीवरून कुदून आत्महत्या करतायत. नालायक हो, तुम्हाला कळना कसं झालंय. एक एक जीव या ठिकाणी मौल्यवान आहे. मनुष्य वधाचे गुन्हे या ठिकाणी तुमच्यावर दाखल करायला पाहिजे. आणि फडणवीसांनी काल जे स्टेटमेंट केलं इंटरव्ह्यू मध्ये, त्यांना माझी विनंती आहे, त्या सदावर्तेचं तुम्ही मानत नाही ना, त्या सदावर्तेला तुम्ही ओळखत नाही ना, तर तातडीनं त्याचा बंदोबस्त काढून घ्या. काही गरज नाही वीस वीस पन्नास पन्नास पोलीस अधिकारी त्याच्या घरासमोर उभे करून ठेवायची. तो टॉर्चर करतो, त्रास देतो त्यांना. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस, सन्मान्य एकनाथ शिंदे यांना विनंती आहे, सोमवारी अधिवेशन बोलवून तात्काळ मीटिंग मध्ये काहीतरी मार्ग काढून सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला काही धोका होणार नाही, मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण मिळेल, तातडीने निर्णय काढा, नाहीतर गावागावात फिरणं तुमचं बंद होईल. आता तर उपमुख्यमंत्र्यांचा ताफा अडवलाय, त्यांच्या सभा कॅन्सल केलाय. आणि हो, तो नितेश राणे, निलेश राणे यांनाही सांगतो की तुम्ही रस्त्यावर तुम्हाला फिरकू देणार नाही, तुम्ही शांततेत राहा, थोबाड तुमचं बंद ठेवा. आणि मराठा समाजामध्ये पक्षाचे चाटुकार ऍक्टिव्ह झालेले आहेत, जे की समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करतायत. माझी भूमिका ही मला स्पष्ट करायची नव्हती. एक शिवरायांचा मावळा, जरांगे पाटील यांचा मावळा म्हणून तर गड आम्ही त्या ठिकाणी फते केलेला आहे. याचा अर्थ त्यांनी सांगितलेलं असं नाही, पण याही गोष्टी कराव्या लागतात मित्र हो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय.